दरम्यान राज्य सरकारकडून मनोज जरांगेंकडे प्रस्ताव देण्यात येणार आहे. या संबंधीचा मसुदा सरकारकडून मागील 2 दिवसातल्या बैठकीत जवळपास निश्चित करण्यात आलाय. महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांच्या अंतिम हात फिरवत असल्याची माहिती समोर येते. यात राज्य सरकार मराठा आरक्षणासंदर्भात GR काढण्याच्या देखील तयारीत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती या संदर्भात?
2 दिवस विधी व न्याय विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसंच महाधिवक्ता यांच्यासमोर झालेल्या मंत्री उपसमितीच्या बैठकीनंतर अखेर एक प्रस्ताव जो आहे मसुदा तयार करण्यात आलेला आहे. या मसुद्यातल्या प्रमुख दोन गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे एकतर हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी ही मराठवाड्यातल्या बहुतेक सर्व मराठा आंदोलकांची मागणी आहे की त्याची अंमलबजावणी तात्काळ केली जावी. अर्थात शासनाकडनं प्रयत्न होता की त्याला काही मुदतवाढ मिळण्यात यावी, कारण की या हैदराबाद गॅझेटमध्ये प्रत्येक वेळेस आडनावांची नोंद नाहीये तर अनेक ठिकाणी आकड्यांची नोंद आहे आणि मग त्याची फेरपडताळणी होणं हे फार गरजेचं आहे. पण जरांगे यांची ठाम भूमिका आहे की हैदराबाद गॅझेटची मागणी जी अंमलबजावणी आहे ती तात्काळ होणं. याच भूमिकेनंतर अखेर विधी व न्याय विभागाचे वरिष्ठ अधिकारी, सचिव तसंच महाधिवक्ता यांनी मंत्री उपसमितीबरोबर केलेल्या चर्चेनंतर हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी गाव पातळीवर काही समिती गठीत केल्या जाणार आहेत, ज्याच्यामध्ये महसूल तसंच इतर प्रशासकीय यंत्रणेतले अधिकारी असतील आणि जे या गॅझेटेडमध्ये ज्यांच्या पिढीजात नोंदी आहेत त्याचे जर पुरावे सादर केले गेले तर तात्काळ या संदर्भातलं ओबीसीचं जे प्रमाणपत्र आहे, कुणबीचं प्रमाणपत्र अर्थात, तर ते दिलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. अर्थात याबाबतचा अधिकृत जी माहिती आहे ती या मंत्री उपसमितीच्या आत्ताच्या बैठक सुरू आहे त्याच्यानंतर निश्चित केली जाईल आणि संबंधित मसुदा अखेर जरांगे यांच्यासमोर सादर केला जाईल असं सांगितलं जातं. माजी न्यायमूर्ती शिंदे तसंच विभागीय कोकण आयुक्त सूर्यवंशी यांच्या माध्यमातून संबंधित मसुदा जरांगे यांच्यासमोर मांडला जाईल आणि जरांगेंची मग त्यानंतरची भूमिका काय आहे हेही देखील पाहणं गरजेचं असणार आहे. पण तूर्त तरी शासन पातळीवर अंतिम जो मसुदा सादर करायचा आहे तो तयार करण्यात आलेला आहे. आता जरांगे यांच्यासमोर सादर केला जाणारा मसुदा नेमका कसा असेल, त्यानंतर त्याची भूमिका त्यांची काय असणार आहे, याच्यानंतर या आंदोलनाची दिशा ही ठरेल असं सांगितलं जातं.
निश्चितच सागर, त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.